मऊ रसरशीत असे गुलाबजामुन इथे तयार झालेले आहेत. जर तुमच्याकडे खवा उपलब्ध नसेल आणि ऐनवेळी जर गुलाबजामुन खायची इच्छा झाली असेल तर अशा प्रकारचे गुलाबजामुन नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. हा रवा आपण आता भाजून घेऊया. कढईमध्ये मी एक चमचा तूप टाकलेला आहे. बारीक गॅसवरती हा रवा आपल्याला एकसारखा हलवत दोन ते तीन मिनिट भाजून घ्यायचा आहे. रवा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता यामध्ये थोडीशी विलायची पावडर टाकूया. इथे आपल्याला दोन वाटी दूध लागणार आहे. सुरुवातीला एक वाटी दूध टाकून मिक्स करून घ्यायचं आणि नंतर दुसऱ्या वाटीतलं दूध टाकायचं. रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून गाठी राहणार नाहीत. व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता मी यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिट आपण हे असंच ठेवूया, म्हणजे छान वाफ मिळेल. गॅस बंद करायचा आहे. रवा व्यवस्थित वाफळत आहे तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. त्यासाठी दोन वाटी साखर आणि दोन वाटी पाणी आपल्याला आवश्यक आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं. पाक सारखा हलवत राहायचा. यामध्ये टाकूया थोडीशी विलायची. पाक जास्त आपल्याला जाड करायचा नाही, एक तारी लाडूसारखा करायचा नाही, एक तारी किंवा दोन तारी. हाताला व्यवस्थित चिकटेल असा घट्टसर थोडासा झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तेलासारखा हाताला चिकटला की आपल्याला गॅस बंद करायचा. पाक जर घट्ट केला तर तो गुलाबजामुनमध्ये व्यवस्थित मुरत नाही. दहा मिनिट झालेले आहेत, आपल्या रवाला व्यवस्थित वाफ बसलेली आहे.
यामध्ये एक चमचा तूप टाकूया. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे मी ताटात काढून घेते आणि यामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचं. जेवढं जास्त व्यवस्थित मळाल तितके आपले गुलाबजामुन मस्त एकदम मऊसूत होतात. पीठ रवा व्यवस्थित मळून झालेला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. अशा पद्धतीने गोळे करायचे. तुम्हाला जसे हवे असतील तसे गोल किंवा चपटे कसेही करू शकतात. इथे गोळे तयार करून झालेले आहेत. आता हे आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी हे गुलाबजामुन सोडवते. गुलाबजामुन लगेच हलवायचे नाही, व्यवस्थित सेट होऊ द्यायचे थोडेसे, नाहीतर मग लगेच हलवले तर रवा आपला फुटतो. अधूनमधून हलवत राहायचं एकसारखं, म्हणजे सर्व बाजू व्यवस्थित तळल्या जातात. इथे गुलाबजामुन व्यवस्थित तळलेले लालसर झालेले आहेत. एकदम मस्त असे लालसर तळले गेलेले आहेत. आता मी हे काढून घेते. याप्रमाणे इतर गुलाबजामुन मी तळून घेते. इथे आपले गुलाबजामुन तळून झालेले आहेत सर्व. पाक आपला थंड झाला होता, तो मी थोडासा गरम करून घेते. गरम पाकामध्ये गुलाबजामुन छान मुरतात. गुलाबजामुन सोडते याच्यामध्ये. आता हे आपण अर्धा तास असंच ठेवूया मुरण्यासाठी. अर्धा तास झालेला आहे आपला. आता पहा, इथे एकदम मस्त रसरशीत मऊ असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.